या व्हिडिओने संपूर्ण जगाने कौतुक केलंय. हा व्हिडिओ पाहून माणुसकी, आपुलकीची भावना निर्माण होईल. या व्हिडिओमध्ये स्कूटरवरच्या महिलेनं जे केलं ते पाहून कौतुक कराल. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल व्हिडिओमध्ये पाहू शकता, एक स्कूटर सिग्नलवरती थांबली आहे. एक मुलगा त्या महिलेजवळ आल्यानंतर त्या मुलाला स्कूटरला लावलेली की चेन आवडते. मुलगा खूप वेळ त्या की चेनकडे पाहत असतो आणि पुढे महिलेनं जे केलं ते पाहून सर्वांचे डोळे भरून आले. त्या महिलेने लगेच ते काढून दिलं. मुलगा एवढा खुश झाला की त्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव पाहण्यासारखे होते. या छोट्याशा गोष्टीमुळे तो गरीब मुलगा किती खुश झाला. या छोट्याशा गोष्टीमुळे महिलेवर कौतुकाचा वर्षाव होत आहे. खरं तर प्रत्येक व्यक्तीने एकमेकांना मदत केली पाहिजे, मग तो गरीब असो वा श्रीमंत. हा व्हिडिओ ट्विटरवर शेअर करण्यात आला होता. अनेक लोकांनी कौतुक करत हा व्हिडिओ शेअर केलाय. या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.